श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी सर्वांना अशी माहिती सांगणार आहे ज्या माहितीचा सर्वांना प्रत्येक घरामध्ये उपयोग होणार आहे. चला तर बघूया मी आज कुठली माहिती सांगणार आहे. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. देवघर हे घरातलं पावित्र्य टिकून ठेवतं. चला तर मग ते देवघर कसं असावं, कुठल्या दिशेला नसू नये, त्याचे काय काय उपाय असतात, काय काय नुकसान असतं आपण जर चुकीच्या दिशेला ठेवलं तर, ते सर्व आज माहिती आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. आपल्याला चुकूनही दक्षिणेकडे देवघर ठेवायचं नाही आहे. व मैत्रिणींनो, देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिका म्हणजे कोणती, तर आपलं मधलं बोट आणि करंगळी या दोन्हीच्या मधल्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. का माहिती आहे का? चला तर मग कारण बघूया. देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा कधीही नसावेत, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना खूप राग असतो असं म्हटलं जातं. कारण त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि पुरणपोळी आपण दररोज बनवत नाही, त्यामुळं आपल्याला देवघरामध्ये हा डाव्या सोंडीचाच गणपती बाप्पा ठेवायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरात कधी कधी गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या असतात किंवा बाळकृष्णाच्या दोन असतात किंवा लक्ष्मी मातेच्या दोन असतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. एक मूर्ती सोडता अनेक मूर्त्यांना ज्या असतात त्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जर एकच मूर्ती असेल तर ठीक आहे, पण त्या मूर्तीलाही पाठीमागून प्लेन असावं, सपाट असावं, असं आतून कोरीव किंवा उतानी साईड नसावी. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एकच देव असावा किंवा त्या देवाच्या दोन किंवा अनेक मूर्त्या आपल्या देवघरात नसाव्यात, या गोष्टीची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर देवघरात शनिदेवाची मूर्ती व फोटो नसावा. त्याचबरोबर देवघरात देवांचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की असावी. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवताय, पण ती आपल्याला पूर्ण तांदळामध्ये ठेवायची आहे. तांदळामध्ये पूर्ण ठेवायची म्हणजे काय, चला तर मग मी सांगते. आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेंना ठेवून वरतून आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत, कुंकू, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या हातात जी एक वस्तू असते बघा, त्या वस्तू पूर्ण बुजेपर्यंत, पूर्ण अशी भरेपर्यंत आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एकाच दिव्यात एकत्र तेल आणि तूप घालू नये. आपल्याला या गोष्टीची दक्षता घ्यायची आहे की एका आपल्याला दिवा जेव्हा लावाल तेव्हा एक दिव्याला दुसरा दिवा आपल्याला कधीही लावायचा नाही. आपल्याला प्रत्येक दिव्याला वेगवेगळे लायटर लावून आपल्याला दिवा लावायचा आहे. शिवलिंगाचे निमुळते टोक नेहमी उत्तरेकडे करून ठेवावे. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये शिवलिंग हे असं म्हणतात की आपल्या अंगठ्याच्या बोटापेक्षा जास्त उंचीचं नसावं. घरामध्ये शिवलिंग हे लहानच ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्या निमुळता भाग म्हणजे कुठला, तर आपण जेव्हा शिवलिंगाला अभिषेक करतो आणि पाणी वाहतं त्या टोकाला निमुळते टोक असे म्हटले जाते. ते आपल्याला निमुळते टोक हे उत्तर दिशेलाच ठेवायचे आहे. त्याचबरोबर देवघरात कासवाचे तोंड प्रवेशद्वाराकडे नसावे. मैत्रिणींनो, आपल्याला कापूस जेव्हाही आपण कापूस आणि वात बनवतो तेव्हा आपल्याला फुलवात ही तुपासाठी वापरायची आहे. आपल्याला तुपाचा दिवा जेव्हा देवाला लावतो तेव्हा आपल्याला साध्या वातीचा दिवा कधीही लावायचा नसतो. तुपाच्या दिव्यासाठी फुलवातच आवश्यक असते. त्याचबरोबर आपल्या घरात जर कासव ठेवत असाल मूर्तीचं आपल्याला, तर ते कासव हे उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे. प्रवेशद्वाराकडे आपल्या घरातील कासवाच्या मूर्तीचे तोंड नसावे व कासव हे पाण्यातच ठेवायचे आहे. जर तुमचं कासव पंचधातूचं आहे आणि आत कासवाच्या खालून हे काही नंबर्स असतील तुमच्या कासवाला, तर ते कासव तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचं आहे. आणि जर तुमच्या कासवाच्या आतल्या साईडला, पोटाच्या साईडला प्लेन असेल तर ते कासव तुम्हाला पाण्यामध्येच ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला दक्षता अशी घ्यायची आहे की कासवाच्या वाटीतलं पाणी कधीही कमी होऊ द्यायचं नाही. आपल्याला वारंवार कासवाच्या वाटीमध्ये पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, जेव्हाही देवघर आपण देवपूजा कराल किंवा करतो तेव्हा आपल्याला देवपूजा ही सकाळच्या 12च्या अगोदर करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.